तिकोना किल्ला हा नेमका कोणत्या काळामध्ये आणि कोणाकडे होता हे एवढं इतिहासात आपल्याला सांगता येत नाही. पण पहिल्यांदा निजामशाहीकडे होता आणि त्यानंतर शिवरायांनी 1657च्या दरम्यान जिंकून घेतला. त्या काळात या कोकणातील माहुली, तिकोना, परत लोहगड, विसापूर, कर्नाळा यासारखे किल्ले शिवरायांनी त्या काळात, म्हणजे कोकणचा हा पूर्ण पट्टा त्या काळात त्यांनी जिंकून घेतलेला. त्यानंतर जो 11 जून 1665मध्ये जयवंत सिंगाचा जो 23 किल्ल्यांचा तह झाला, त्यामध्ये हा तिकोना किल्लाही आपल्याला 23 किल्ल्यामध्ये द्यावा लागला. त्यानंतर थोड्या काळातच मराठ्यांनी पुन्हा हा किल्ला आपल्या स्वराज्यात दाखल केला. ज्यावेळी मोगलांमध्ये किल्ला होता त्यावेळी थोड्या काळासाठी का असना या किल्ल्याचं नाव नामांतरण झालेलं होतं. त्यावेळी त्यांनी काहीतरी अमनगड असं नाव ठेवलेलं. त्यानंतर पुन्हा हा किल्ला आपल्या स्वराज्यात आला. ज्यावेळी पहिल्यांदा शिवाजी महाराजांनी जिंकून घेतला त्याच्या आधी या किल्ल्याचं नाव तिकोनाच होतं. त्यानंतर शिवरायांनी या गडाचं नाव वितंड असं ठेवलं.